शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, मी तुम्हाला सांगतो, शास्त्री व परुशी ह्यापेक्षा तुमचे नीतिमत्व अधिक झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. खून करू नको, जो कोणी खून करेल तो न्यायसभेच्या दंडास पात्र होईल असे प्राचीन लोकांना सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हास सांगतो, जो कोणी आपल्या भावावर रागावेल तो न्याय न्यायसभेच्या शिक्षेस पात्र होईल. जो कोणी आपल्या भावाला अरे वेडगळा असे म्हणेल तो वरिष्ठ सभेच्या शिक्षेस पात्र होईल, आणि जो कोणी त्याला अरे मूर्खा असे म्हणेल तो नरकाग्नीच्या शिक्षेस पात्र होईल. यास्तव तू आपले दान अर्पिण्यास वेदीजवळ आणीत असता आपल्या भावाच्या मनात आपल्याविरुद्ध काही आहे असे तेथे तुला समज स्मरण झाले तर तेथेच वेदीपुढे आपले दान तसेच ठेव आणि निघून जा. प्रथम आपल्या भावाबरोबर समेट कर, मग येऊन आपले दान अर्पण कर. वाटेवर तुझा वादी तुझ्याबरोबर आहे तोच त्याच्याशी सलोखा कर, नाहीतर वादी तुला न्यायाधीशांच्या हाती देईल आणि तू तुरुंगात पडशील. मी तुला सांगतो, दमडी न दमडी फेडेपर्यंत तू त्याच्यातून सुटणारच नाही. चिंतन. परमेश्वराने आपणास स्वर्गराज्यासाठी पाचारण केले आहे आणि स्वर्गराज्यात प्रवेश करणे हे आपल्या जीव जीवनाचे प्राथमिक ध्येय असले पाहिजे. केवळ आपलेच नव्हे तर इतर लोकांचे देखील तारण व्हावे म्हणून आपण प्रा प्रयत्नशील असले पाहिजे. कुणाच्या मृत्यू कोणाच्या मृत्यूमध्ये परमेश परमेश्वराला रस नाही, तर सर सर्वांचे तारण व्हावे ही परमेश्वराची इच्छा आहे. स्वर्गराज्य मिळविण्यासाठी प्रभू येशू आपणास सांगतो की शास्त्री आणि परुशी ह्यापेक्षा तुमचे नीतिमत्व अधिक झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. आपणास प्रभू येशूचे नीतिमत्व धारण करण्यासाठी बोला बोलावण्यात आले आहे. म्हणजे ख्रिस्ताची शिकवण नेहमीच माझ्या दृष् दृष्टीपथ असणे आवश्यक आहे. प्रभू येशू मला माझ्या बंधुभगिनींबरोबर बंधुप्रेमाचे संबंध प्रस्थापित करण्यासाठी बोलावत आहे. माझ्या भावाबहिणींबरोबर माझे समेट झाले पाहिजे. मी इतरांची प्रतिष्ठा ओळखली पाहिजे. इतरांना क्षमा केली पाहिजे. माझी वर्तणूक नेहमीच प्रेमाची आणि क्षमेची असली पाहिजे. हेच खरे नीतिमत्व आहे आणि देवावर विश्वास ठेवून हे नीतिमत्व प्राप्त करून ते कृतीत उतरविण्यासाठी मी सतत झटले पाहिजे.